एक रेल्वे ताशी एकशे आठ किलोमीटर वेगाने जात असल्यास तिचा मीटर प्रति सेकंद वेग काढा. आपल्याला या ठिकाणी वेग दिलेला आहे किलोमीटर प्रति तासामध्ये, पण आपल्याला रूपांतर करायचं म्हणजे कन्वर्ट करायचे. प्रश्न विचारलाय की त्या वेगाचं मीटर प्रति सेकंदामध्ये तुम्ही काढा. मग या ठिकाणी आपल्याला वेग दिलेला आहे किती, तर एकशे आठ किलोमीटर प्रति तास. किती किलोमीटर प्रति तास. याचं रूपांतर आपल्याला मीटर प्रति सेकंद मध्ये करायचं. मग आपण काय करतो तर पाचशे अठरा ने गुणतो. मग का गुणायचं तर बघा, एका किलोमीटर मध्ये एका किलोमीटर मध्ये काय असतात, एक हजार मीटर असतात. ठीक आहे, आणि एका तासामध्ये तीन हजार छत्तीसशे सेकंद असतात. म्हणून बघा आता याला आपण संक्षिप्त करूयात, म्हणजेच कॅन्सलेशन शून्य शून्य कटले, त्यानंतर बेपंचे दहा, बे एक बे, बे आठी सोळा, या पद्धतीनं. आता छेदामध्ये काय राहिले, अठरा एक अठरा, अठरा सख एकशे आठ. मग आपलं फायनल आन्सर येणार तीस मीटर प्रति सेकंद. हे आपलं अचूक उत्तर असणार.